आंदेकर कुटुंब फक्त पुणेच नाही तर या कुटुंबाची चर्चा सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या हत्येचा बदला म्हणून पुण्यात गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला आयुष कोमकरची हत्या झाली. नाना पेठेसारख्या गजबजलेल्या भागामध्ये ही हत्या झाल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. पुण्यात पुन्हा टोळी युद्धाला सुरुवात झाली आहे का याच्याही चर्चा सुरू झाल्या. पण आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये आंदेकर टोळीचे प्रमुख Bandu Andekar यांच्यासह 11 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. मुलाच्या हत्येचा बदला म्हणून नातवाला संपवलं का याच्याही चर्चा आता त्यानंतर सुरू झाल्या. त्यातच नाना पेठेत ज्या दोन आरोपींनी आयुष कोमकरवरती गोळ्या झाडल्या होत्या त्यांची नावंही आता समोर आली आहे. पोलिसांनी या दोघांना ताब्यातही घेतलंय. तर काही माध्यमांमधल्या बातम्यांनुसार या सगळ्या प्रकरणात आंदेकर टोळीला टिपू पठाण टोळीने मदत केल्याचंही सांगण्यात आलंय. आयुष कोमकरच्या हत्या प्रकरणामध्ये कोणाकोणावर गुन्हे दाखल करण्यात आलेत, या सगळ्या केसमध्ये टिपू पठाण टोळीचं कोणतं कनेक्शन समोर आलंय, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला आयुष कोमकरची हत्या कशी झाली हे थोडक्यात बघू. नाना पेठेतल्या लक्ष्मी कॉम्प्लेक्स या बिल्डिंगमध्ये आयुष कोमकर राहायचा. शुक्रवारी रात्री साधारण 7:45 8 वाजताच्या सुमारास आयुष टू व्हीलरवरून आपला क्लास संपवून घरी आला. तेव्हा तो लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंग बेसमेंटमध्ये उभा होता. याचवेळी आरोपी अमन खान आणि यश पाटील हे याच ठिकाणी दबा धरून बसले होते. आयुष तिथं आल्यावरती आरोपींनी आयुषवरती पिस्तुलातून गोळ्या घातल्या, ज्यामध्ये आयुषच्या जागीच मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. ही घटना घडल्यावरती आयुषची आई कल्याणी गणेश कोमकर यांनी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी आंदेकर टोळीचे प्रमुख बंडू अण्णा आंदेकर यांच्यासह त्यांचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर, नातू स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर, अभिषेक आंदेकर, शिवराज आंदेकर, वृंदावनी वाडेकर, लक्ष्मी आंदेकर, अमन युसुफ पठाण उर्फ खान, यश सिद्धेश्वर पाटील या सगळ्या जणांवरती गुन्हा दाखल केलाय. या सगळ्या आरोपींवरती भारतीय न्याय संहितेच्या कलम 103(1), 61(2), 3(5) आणि आर्म्स ॲक्टच्या काही कलमांतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे सगळेजण नानापेठ डोके तालीमजवळ राहत असल्याची माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. शुक्रवारी रात्री आयुषची हत्या झाल्यानंतर पोलिसांकडून लगेच या सगळ्या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला होता. पुणे शाखा आणि इतर अशा एकूण 6 पथकांकडून आरोपींचा शोध घेतला जात होता. आता पोलिसांनी आयुषच्या हत्या प्रकरणामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सध्या सुरू आहे. अमन युसुफ पठाण उर्फ खान आणि यश पाटील अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. याच दोघांनी आयुषवरती गोळ्या झाडल्या होत्या अशी माहिती काही माध्यमांकडून देण्यात आली आहे. पोलिसांच्या चौकशीमध्ये या सगळ्या प्रकरणात आंदेकर टोळीला टिपू पठाण टोळीने मदत केल्याचंही समोर आलंय.
शुक्रवारी आयुष कोमकरची हत्या होण्याआधी भारती विद्यापीठ पोलिसांनी आंदेकर टोळीवरती मोठी कारवाई केली होती. आंदेकर टोळीचे लोक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्याचा कट रचत आहेत अशी टीप पोलिसांना मिळाली होती. दत्ता काळे हा तरुण याच कटाचा भाग म्हणून आंबेगाव पठार परिसरातल्या घरांची रेकी करत होता. तेव्हा त्याला पोलिसांच्या एका खबऱ्यानं पाहिलं होतं आणि लागलीच ही टीप पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी दत्ता काळेला अटक केली होती. आंदेकर टोळीचा प्लॅन फसला अशा चर्चा झाल्या. पण यानंतरही आंदेकर टोळीने शुक्रवारी आयुषचा खून करत बदला पूर्ण केला. पण दत्ताच्या चौकशीत त्यांना टिपू पठाण टोळीने मदत केल्याची माहिती समोर आली आहे. आयुषची हत्या करण्यासाठी जी पिस्तूल वापरण्यात आली होती ती पिस्तूल टिपू पठाण टोळीतल्या सदस्यांनी पुरवल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर पोलिसांनी तालीम आस मोहम्मद खान उर्फ आरिफ राहणार लोणी काळभोर आणि युनुस जलील खान राहणार सय्यदनगर हडपसर या दोन जणांनाही ताब्यात घेतलं. हे दोघंही टिपू पठाण टोळीचे सदस्य आहेत. त्यामुळं शस्त्र पुरवण्याव्यतिरिक्त टिपू पठाण टोळीचा या सगळ्या प्रकरणामध्ये सहभाग आहे का याचा तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. दरम्यान वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्याची जबाबदारी दत्ता काळेला दिल्यानंतर त्याने यश मोहिते या त्याच्या साथीदारासोबत आंबेगाव पठार परिसरामध्ये एक खोली भाड्याने घेतली होती. आता ज्या महिलेनं त्यांना भाड्याने खोली दिली होती तिच्यावरही पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुठल्याही व्यक्तीने आपल्या मालकीच्या फ्लॅटमध्ये किंवा खोलीत इतर कुणालाही जर राहण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली तर त्या संबंधित व्यक्तीची सगळी माहिती ही पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक असतं. जर घरमालकाने अशी माहिती दिली नाही तर ते पोलिसांच्या आदेशाचं उल्लंघन मानलं जातं. यामुळेच दत्ता काळेला खोली भाड्याने देणाऱ्या महिलेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार शुक्रवारी रात्री आयुषची हत्या झाली असली तरी आंदेकर टोळीच्या रडारवरती आणखी काही लोक सुद्धा होते. वनराज आंदेकर यांच्या हत्येत त्याचं नाव आलं होतं त्या सोमनाथ गायकवाडचे नातेवाईक आणि त्याच्याशी संबंधित इतर सदस्य आंदेकर टोळीच्या रडारवरती होते अशा काही बातम्या माध्यमांनी दिल्या आहेत. त्यामुळं पोलिसांच्या चौकशीमध्ये कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये Bandu Andekar यांच्यावरती गुन्हा दाखल झाल्यानंतर मुलगा वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी नातवाला संपवलं गेलं याची चर्चा सुरू झाली आहे. कारण म्हणजे आयुषची हत्या वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला म्हणून करण्यात आली असं बोललं जात आहे. कारण आयुषचे वडील गणेश कोमकर हे वनराज आंदेकरच्या हत्येच्या केसमध्ये आरोपी असून सध्या जेलमध्ये आहेत. म्हणूनच वनराज यांच्या हत्येचा बदला म्हणून आयुषला संपवलं गेलं असं म्हटलं जात आहे. तर सध्या पोलिसांकडून CCTV footage, इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. या प्रकरणातल्या दोन जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. आता त्यांच्या चौकशीमध्ये या केसबाबत आणखी कोणती नवीन माहिती समोर येणार, आयुषच्या हत्येत आणखी कोणी सहभागी होतं का, या बाबतीमध्ये कोणती नवीन माहिती समोर येते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.